नमस्कार मित्रांनो, जस्ट आताच मी मैदानामध्ये पोहोचलो आहे आणि ॲक्च्युली मला घरची लग्न पण होती, त्याच्यामुळं मला लवकर नाही यायला जमला. पण बरीचशी बैला आता मला वाटतं 37 घाट झाले टोटल. त्याच्यामध्ये कुठली कुठली बैला गटपात झाल्या ते दाखवतो. आणि आता मथुर निघले पलाला, मथुर कितव्यामध्ये आहे तो दाखवतो. चला तुम्हाला. तुम्ही समोरच बघू शकता, अखंड महाराष्ट्राचा लाडका बादशाह बिंदोरचा असं त्याला म्हणतात, असा राहुलभाई पाटील यांचा मथुर. आणि मथुर सोबत तुम्ही बघू शकता सातारा एक्सप्रेस रायबा पळणार आहे सोबत. आणि गट क्रमांक कितीमध्ये आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
मथुर कितव्या गटामध्ये पळणार आहे?
53 मध्ये.
आणि सोबत कोण आहे तो?
रायबा आहे.
कुठला?
आपल्या साताऱ्याचं आहे, सचिन कोलेकरचं आहे.
सचिन कोलेकरचा. आता 53 मध्ये. आणि राहुल दादा पण येणार आहेत का?
नाही, दादा फिरायला.
शुभम पण आला?
आला शुभम तिकडे पुढे.
चालेल चालेल. तर मित्रांनो, 53 मध्ये आपला मथुर आणि रायबा अशी गाडी पळणार आहे. तर चला सर्वांनी आज मथुरसाठी शुभेच्छा नक्की द्यावा. समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध रील स्टार आणि एक ड्रोन शूटर म्हणून त्याची ओळख आहे असा महाराष्ट्राचा लाडका सचिन दादा आहे. आणि सचिन दादा आज रायबा आणि मथुर पळणार आहे आणि नियोजन तुझं आहे, कसं काय बोलशील?
आज खूप दिवसापासूनची इच्छा होती आणि आज आमचं भाग्य आहे मथुरमध्ये आज म्हणजे जो माझा आवडता बैल आहे त्याच्यासोबत पळायचं भाग्य भेटतं. आदतपासून रायबाचं नियोजन आपण करतो आणि आज खूप म्हणजे असं राहुल दादांनी पण आपला म्हणजे मान ठेवून आपल्याला आज.
एका शब्दावर दिला. आणि बैल कधी आला इकडे मुंबईला?
बैल रात्री 3 वाजता पोहोचलो.
3 वाजता पोहोचले. आणि आता गट क्रमांक ते 53 मध्ये पळणार आहे.
53 मध्ये पळणार आहे.
चालेल, तुला शुभेच्छा असतील. आज ही जोडी 100% गुलाबामध्ये राहावा माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.